सुस्वागतम, सुस्वागतम. या सृष्टीचा कर्ता तो करविता, सुखकर्ता दुःखहर्ता बाप्पा श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. रंगभूमी ही रंगदेवता या नटेश्वराला अभिवादन करतो. माझी गावदेवी आई, माझी अधिष्ठी देवी आई, माझी अंतराळ देवी, कुलस्वामिनी आई माझी भैरी भवानी हिच्या चरणी नतमस्तक होतो. या मुंबईची मुंबादेवी, विरार ते चर्चगेटच्या या धगधगत्या प्रवासात आपल्या भक्तांना सुखरूप असं माहेरघरी नेऊन सोडणारी आई माझी जीवदानी हिचा आशीर्वाद घेतो. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाची मानवंदना करतो. मा रमाई, मा जिजाऊ यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. रसिकहो, आपल्या या महाराष्ट्रामध्ये कोकण आणि कोकणामध्ये अवगत असलेल्या निरनिराळ्या कला आहेत आणि त्यातीलच ही एक सुप्रसिद्ध आणि सर्वांच्या हृदयाला भिडणारी कला, अर्थातच जाखडी नृत्य, कोकणचा शक्तीतुरा आज या ठिकाणी सादर होत आहे. सर्वप्रथम मी आज या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टी वांद्रे पश्चिम विधानसभा या विधानसभेचे सर्वांचे लाडके सन्माननीय आमदार मंत्री महोदय आदरणीय आशिषजी शेलार साहेब यांना मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. आज या ठिकाणी कोकणची लोककला सादर करण्यासाठी ज्यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे आणि हे सुंदर असं नियोजन या ठिकाणी करत आहेत, ते म्हणजेच या कोकण महोत्सवाचे कार्यक्रम प्रमुख सन्माननीय नवलदादा शेवाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. टाळ्या वाजवून दादांचं आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी स्वागत करूया. एक गोष्ट आवर्जून मी सांगू इच्छितो, सन्माननीय शेवाळे साहेब, 17 जानेवारी 2015 अर्थातच 10 वर्षांपूर्वी माझ्या शक्तितुरातील कोकण महोत्सवाची सुरुवात आपल्या आशीर्वादाने या रंगमंचावर झाली होती आणि आज 10 वर्षांनी मी आज आपल्यासमोर उभा आहे आणि याचं संपूर्ण श्रेय मी साहेब या ठिकाणी आपल्याला देत आहे.
उपस्थित या मंचावर सन्माननीय सर्व कार्यकर्ते मंडळी यांना मी मानाचा मुजरा करतो आणि ज्यांच्यामुळे या कलाकाराला आणि या कलेला वाव आहे ते म्हणजे अर्थातच रसिक मायबाप प्रेक्षक, तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी थोडक्यात दोन्ही बुवांच्या डबल बाऱ्या या ठिकाणी होणार आहेत. आमच्या कार्यक्रमाचे प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय श्रीनाथ बुवा राऊत या ठिकाणी युवा शाहीर आहेत. त्यांची सुरुवात आहे, परंतु उत्तम या ठिकाणी आपल्या सर्वांचं नक्कीच सादरीकरण ते त्यांना या ठिकाणी करणार आहेत, मनोरंजन करणार आहेत. त्यांना मी सर्वप्रथम शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्यांचे गुरुवर्य, मला माझ्या वडिलांप्रमाणे असणारे सन्माननीय गोसाई बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि सर्व या ठिकाणी कलेच्या प्रेमींना, कलादर्दींना या ठिकाणी मानाचा मुजरा करून या ठिकाणी ज्यांनी मला ढोलकीला साथ दिलेली आहे असे माझे गुरुवर्य समान सन्माननीय भरतजी गाणेकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. माझे गुरु सन्माननीय सुधाकर बुवा तोरसकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे मामा प्रकाश चाचे या ठिकाणी, ज्यांनी मला संगीताला साथ दिली आहे, असे आमचे